मीठ काय आपल्या घरचं संपलं काय?
काय करायचं?
भाजीत मीठ नको,
तुला मीठ लागत नाही, लिंबू लागत नाही.
दुकानात मीठ नाही?
ह्याच्यात मीठ नाही, चटणीत बी मीठ टाकी ना झाले तर.
होय? घरचं संपलं मग का दुकानात नाही मीठ?
घरी आहे की पण बाबा.
आणा येत ना. दोन रुपये दिले की चॉकलेट खा, बालुशाही खा.
फक्त दोन रुपये.
भाजीत कमी पडले की साहजिक आहे, चटणीत बी कमी करायला तर.
दोन रुपयाचा मिठाचा पुडा येतोय. बाय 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 चटणी ए बाबा. सुनबाई बरं का? चटणी खाण्यासाठी तुम्ही लग्न केलं म्हणून माझ्या पोरा संग. <laughs>
बरोबर.
अरे राहायला पाहिजे पाणी नाही, धर धर धर. अरे तुलाच घ्यायचंय पाणी.
नुसतं पाणी कोरडा लावायला.
मला मला मला
थांब थांब, त्याला ठसका लागायला थांब. हम्म. जरा जरा लांब ना.
अशी जीप करा वाकडी.
आणि इकडं त्याला पाणी घेऊन प्यायचं सध्या कळना झालंय. धर
तसा लागला जप मामा म्हणे असा बसला.
तू दे ना.
बघ की
आता हात करतोय म्हातारी इकडे व्हिडिओ काढायची चटणी, तिचा चटणा होईन.
दाताले पार दिसत रे.
ह्याला बी पाणी दे मीठ.
माझ्या पिढीचं दाताले पार दिसत का ना माझ्या.
ती काल औषध घेतलं शंभर रुपये.
मला देऊन राहू मग अर्ध.
आहे की दोन घेतले तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
भात बदलली का नाही म्या? बोलावं लागत लेकरं मोठे झाले, लग्न झालं तरी.
ऐकू येईल मला.
<laughs>
कसे दुसरे अजून
हा चटणी घ्या, चटणी घ्या.
बोलवायले लेकरा
चटणी टाक.
हा, धर. हा. संपली.
हम्म.
अरे काय सगळं इकडे बघ ना.
गेलीच.
अरे भुकेच्या जात ना, भूक लागली मरणाची.
ह्याच्यात ओतून ह्याला आणि ह्याच्यात ओतूस तर इकडं संपून गेली.
तू नुसतं वततच बस.
हं.
बा- टाक. हम्म.
बाबा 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 आता मेलं काम.
उद्या चटणी तू बनव
काय हा
बर का, उद्या चटणी तू बनव.
मी बनवू
हम्म.
आम्ही चांगली नव्हती बनवली.
उद्या नाही, आज संध्याकाळीच
हा हा
शेंगदाणे बनवले होते पण शेंगदाणे भाजले नाहीत नीट.
बनवली होती पण जरा शेंगदाणे भाजले होते माझे.
ह्यांना कढईमध्ये भाजले तर कढईमध्ये भाजले का नुसतं वरचं कातड जळतं.
शेंगदाणे थोडे कमी झाले. कडेच भागायच नाही खायला.
तव्यावर भाजायचे.
तवा भाजलेलं चांगलं लागतं.
मला आईनच सांगितलं होतं.
ते आई म्हणून सांगितलं होतं.
कडेच मी बी बाजून आज कडेतच बाजून करतो बघा कसं बाजून.
तुला करा काय होतं रे मग सांगा येतं का नाही?
ए दोन दोन आहेत नाही तर का मीच करावा?
केलं काय मरतीस काय?
तू ग बस आता माझ्या जागेत तुला चापट टाकेन एका चापटीतच वर.
तू ग बस.
काय होईल तिखट लागायला काय?
<laughs> बघ की. एका चापटीत गर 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 गरज हिंगला पाहिजे.
तिखट लागायला
हा पाणी घे. आय पाणी काय
पाणी पलीकडे वा.
खरं
<laughs> एवढी चटणी खायली पलीकडे पाणी ठेवून.
मी देते की माझ्या नंदाला पाणी धराव.
बघू
बघू.
बघू ना द्यायलो ना.
देतो. हा
बघा.
येऊ द्या, त्याचा घोट पचला नाही पाहिजे, आता देव मुचला पाहिजे तिथं जाऊन.
होत बस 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 कालवण बनीची.
चिरकुट खाल्लं काय चरून <laughs> चिरकुट आहे.
एक तर मीठ नाही त्यात.
हम्म.
पाणी वाचलं काय तर तिखट लागन.
आम्ही गाडी बसून खात असतो, आता फळात बसून खायलो.
आणि पप्पा गाडी झाली का तोडायचं?
हम्म, झालं.
बाद झालं बाई, जीवाच्या वर झालं,
जीवाच्या वरी नाही, इथं असं कपाळा बसतो माझ्या.
चिकार झालं.
शर्ट तीन दिवस झालं घातलंय, खूप झालंय.
त्याला अठराशे येते. चला
तुम्ही मला तुम्ही लय चार मोळ्या हाणतो.
मग धुवायचं आणि दुसरं वापरायचं.
कशाचे चार मोळ्या पडलेले तर जाऊ सुद्धा वाटा नाही.
मोबा खट असं दहा एक माणसाला.
रिकामी बरं.
उभा खत असता तर तुला माल गेला नसता माहिती आहे का? तीन गाड्या लगेच.
एवढी भरणी भरून आणली होती ना,
हा, पाण्यापाशी कोण बसले?
बहिणीच्या हाल काय बेकारत पण
हम्म
संपून गेली सगळी. एवढी भरणी भरून आलेली एका मिनिटात संपली. रोज किलोभर शेंगदाण्याची चटणी करून आणा म्हणजे
आता त्याची माणसाला ताकद राहत नाही ऊस उचलायला.
पाच किलो शेंगदाण्यातले गरम राहतं माणूस. दीड किलोच राहिले असते.
अर्धा किलो शेंगदाणे रोज लागतात
काय
चांगलं आहे.
बाबू, बाबू अर्धा किलो
दोन दिवसात पाच किलो शेंगदाणे आणायचे, अजून डबल
मग चटणीच खायची.
चटणी खायची. काय करावं?
अहो चटणी इतकी ताकद आहे.
हम्म.
चटणी खाऊन त्या माईने ओळखलं सुद्धा नाही पाहिजे माहिती का?
काय नाही लागत. हम्म.
मी फक्त चटणी खाण्यासाठी लग्न केलं, तुम्हाला काय माहिती.
पण चटणी कशी लागते?
त्यांना उठता बसता नुसती
एक नंबर.
खरं का?
चटणी द्यायला पाहिजे खायला.
चटणी.
लसूण टाकला होता का त्याच्यात?
हा
हम्म.
सकाळ संध्याकाळ दुपार चार टाइम उभं.
हा.
म्हणजे तुम्हाला कळायला का?
पाणी दे रे दादा.
एका चटणीवर कुर्बानी केली भाई.
रिकामा तांब्या तोंडाला लाग पाणी द्या म्हणलं की.
पाणी दे ना बाबा.
इज्जतीत बोला, इज्जतीत, तवाच पाणी देईन.
पाणी संपलं रे बाबा.
दादा म्हणले मी दादा. भया पाणी दे ना राव.
व पाणी द्यावं.
हा
पहिला शब्द दादा वापरलाय.
अहो पाणी द्यावं मला, नंतर इकडं माई होईन.
पाणी देण्याची इज्जत करायची उद्यापासून. जे कॅन्डापाशी बसन थांबा, पहिलं मला
दादा म्हणलोय मी. मला दे बघ.
अहो
भया
काय म्हणलास तू?
दादा.
भया पाणी दिलं.
ओके बस.
बर, बायकोला दिला त्याने पाणीपत, लेकराला दिलं ना.
मी आता तर घेतलाय.
मी बाया पहिल्या भावाकडे हात वळाला होता असा, बायकोड मधात इकडं
असं.
हम्म, सोडलाच नव्हतं,
तिरपट काय असा करून, काय असा
कसा
सोडलाच नव्हतं.
असा करून
आता कळेल ना तू हे लग्न झाले तू किती नवऱ्याकडे हात सोडू.
उठून घे म्हणणार आहे.
नवऱ्यावर हात फिरून फिरून ते टाकला केस सुद्धा ठेवणार नाही.
पण तिथं मी जाणार आहे ना. इथं कोण आहे? इथं तुम्ही आहे, सगळे आहे. तिथं मी एकटी जाणार आहे.
आम्ही येणार बी नाही.
आणि मी येणार बी नाही.
नका येऊ, येऊ बी नका.
काय म्हणला प्रीतम?
मी येणार आहे वा, मी येणार आहे.
मरत मरणाचं काम तुम्ही बी नका येऊ, तुमचं घर तुम्ही.
आम्ही येणार बी नाही. का?
का मग
का म्हणून कशामुळं?
हा उगा मला काय तारा दिला.
उठ मग इथलं चल.
इकडं इकडं
थोडं जरा मायला मटणासारखीच वाडावडी चालली चटणीची सुद्धा.
हम्म. काय दिलं मी तिकडं.
अशीला कोण खायचं नाही.
बघ टायमाला खायलाच का नाही?
मग टायमाला भूक लागली मग खावा लागायला. तसं काय
रडायलीस का काय?
काय रडा
तू म्हणशील की भा बदललाय म्हणून, पण नाही.
त्याला वाटतंय ल- लग्न केलंय तर
विजय बदलायचा नाही. एक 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 नातं वाढलं तुझी जिम्मेदारी वाढली.
तू काय म्हणशील नाताचा विषय नाही. तू काय म्हणशील की बाय बोलायला बायको तसं नसतं.
हम्म.
आपल्यापेक्षा जे बी मोठं असन
तसं नसतंय.
आणि मी काय
तू नात्यानं म्हण कसा
असं असं
म्हणत नाही ना, पण मला कोण बी
बी म्हण,
असं असं.
जर समज माझ्या नवरा नाही बोलला, मी मुडक्या पाय देऊन कसं मारेन?
त्या माणसाला इज्जत द्यायची, इज्जत
म्हणजे का पाय द्यायचा संबंधच नाही. तू नाते ना,
म्हणून काय पाहिजे. आता ती काय म्हणती मी महिना कर राहीन, तू काय म्हणती तू बी तुम्ही बी येऊ नका, तुम्ही तुमच्या घरी.
हम्म.
तू ननद आहेस, पण किती केलं तरी बारकी
तुला प्रेम द्यायला कळालं का?
नका.
मला भाकर द्या,
बारकी आहेस ना.
अरे तिला वाटायला कोणाची अडचण नसावा.
हा पाणी दे बाबा.
कुणाच्या अडचण नसावं असं चापटीनं मारायचं, पिलाचा ऊस हातात द्यायचा,
भाकर द्या,
हम्म
छान मारा.
मै माया करू नका,
म्हणून काय फिरतमला रडू यायला लागले.
माझ्या
हा.
रडू
लेकराला
त्याला चटणीमुळे येईल र.
नका.
मै माया करू नका, माया करायसारखं नाही.
हा काही करा पण माझ्या प्रीतम प्रीतमला सांभाळ.
हम्म.
तुमच्या प्रीतमला मी पाहिजे.
आणि बोट काढतो सांगा.
असं सांभाळ की वाळून गेला पाहिजे, नुसता वारला खाल्ला पाहिजे आता.
आवाज बी निघाला नाही पाहिजे.
वाल सुटलं तरी उडून गेले पाहिजे.
आणि तू तुला कसं सांभाळा?
अरे बाबा हो, तुम्ही चटणी कमी कमी खा ना.
ते चालले की जिमीन हादरली पाहिजे.
संपली बघा ह्यांनी चटणी दुसरी.
लय भारी वाटलं
मला बी इतकं खराब करा,
बया
बघ ना,
लईच खराब.
हा
बया
लयच भारी वाटलं बरं जेवायला.
आधी ती काय म्हणलं होतं तुला म्या?
होय आदिती, लय भारी वाटलं बरं.
अरे भया भया चटणी बिटणी खाल्ली आता पाणी प्यायचं पलीकडे जायचं आणि मोठे ना.
ए पाणी
झालं का भरायचं? झालं.
ओ दाजी पाणी येऊ नका ना, आम्ही काय प्यावा पुन्हा.
काय झालंय माहितीये का? पाणी
मला पाणी द्या की रे.
तू पाणी नाही पण कॅन्डला हात लावू नको.
दाजी माकडावर दिसायला लागला.
दाजी काळे झाले तर.
माकडा दिसायला
भाऊजी काय झालं?
नाव ठेवू नका डॉक्टरला.
काय म्हणणं करे बाल मला.
भाऊजी सांग काय झालंय माहितीये का? आता
ए, काय करू?
एक कुचळ बाकी कसलं असलं तू सगळं चटणी खातोस?
माय बघू द्या.
बाबा
हे बी का धरा, हे बी का माझ्या हातात काय
पाणी दे.
मला माझ्याकडे काय पाणी.
बाकी कधी करायला तर
अरे तुला देईल होत. हा
हम्म.
नाही मला खायचं, धरा आता तुमचं.
प्लेट कसं खाल्लं आता? कोणी खाल्लं? ही प्लेट कोणाची?
मी बघ माही कशी चकाचक आहे.
काय ताट ना
घे इकडे वर पडते. अरे तिकट तिकट लय नादर लागले. चला चला चला, गोट देऊ नका बरं.
तुला काय म्हणलं होतं आधी तुम्ही मग? हा मी ती चटणी आणलं सगळे उडवी होतं नाही तर पाच सहा भाकरी तयार राहिली असं माहिती
तर झालं चटणी संग जेवण. होय झालं चटणी संग जेवण आता मस्त झालं का हो?
गुपची वागा पाणी धर ना गुपची तिकडं.
तरी भजी खायचे जाऊन वाटाने तिकडं
भजे खायचे वाटाणं.
लेकराला म्हणला भजी देतो.
अरे देणारच आहे एंट्री सगळी खलास करणार मी.
काय पन्नास रुपये इंट्री माय उड्या मारते तर तीस रुपयाला भजा केवढा भजा रे सगळं.
दोनशे पाहिजे होते बरं का नियमानं फड.
वीस रुपयाला दे.
मला फड बघाय, मला पाठवर बाजारला बोलून बोलून कधी तो फड दोनशे रुपयाची एंट्री दे.
मला तो भाषा पाहिजे. कन्नड मध्ये बोलावं लागल.
अरे समजी कन्नडी ते ह्यान मारते या काय म्हणते ते येत मला.
त्याला काय म्हणायचं पहिलं?
उठा मारते.
नाही नाही, फट दाखविला बेकार. तू इथलं उठ म्हणायचं.
मराठीमधून.
मला पाणी द्यावं ना तर मी भस्म होईल.
आणि चांगलं दाखविला की.
अरे पाया चरण धरायचे ते.
हो, चांगला पट दाखवा साहेबाला भरायचं.
एकदा नारळ फोडायचं त्याला.
तिथं नारळ आहे बघा, पिऊ वाटायचं.
उठा बरं, रस्ता आवून घ्या.
आई, नारळ खाऊ आपण.
हम्म.
गपन बाल मार ताण देईल रे पोरगडे.
काय रे? हा, कुठं?
मी पाणी मागितलं आई, मला द्या ना, लय तिखट लागले.
काय होईल रे?
काय व्हायलं रे? दीदीच्या पोटात दुखत होतं माहिती का?
आत्ताच जेवून आले ते.
दीदीच्या पोटात दुखायला होतं माहिती का?
इकडे बघा ना, आत्ताच जेवून आले.
अरे फिरते यार, ऊस खायला खायला
कमी झाली, कमी झाली, आठ दिसत.
तिकट लागन ना जास्त.
आणि पुढच्या महिन्यात ते दिसतच नाही. त्या बापले वध उतरले सगळी कमी करते बघ.
माग वाडा तीर्थ.
त्याला इथून गेले की सोले देऊन घेऊन लावते त्याला.
चांगलं चांगलं नाही बरं का.